शेतकरी मित्रांनो आणि कास्तकार बांधवांनो, आपल्या सर्वांसाठी आपला मित्र उदय लाड आता शेती मित्रच्या माध्यमातून घेऊन आलाय अनोखा व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांच्या आजच्या व्हिडिओत करतो आता मनापासून स्वागत. शेतकरी मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ आणि सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची अपडेट की आता जूनच्या 1 तारखेनंतर देशात प्रचंड वाढणार सोयाबीनची विक्री. सध्याची ही सर्वात महत्त्वाची अपडेट आणि सध्याचा हा सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ की जूनच्या 1 तारखेनंतर आता देशात प्रचंड वाढणार सोयाबीनची विक्री. पण इथं प्रश्न उद्भवतो की जूनच्या 1 तारखेनंतर देशात असं काय घडणार की ज्याच्यामुळे जूनच्या 1 तारखेनंतर देशात प्रचंड वाढणार सोयाबीनची विक्री. आणि महत्त्वाचा प्रश्न याला जोडून की जूनच्या 1 तारखेनंतर जी सोयाबीनची विक्री वाढणार याचा सोयाबीनच्या दरावरती 1 जून नंतर कशा पद्धतीने होऊ शकतो इथं परिणाम. जर याच्याबद्दल आपल्या सर्वांना जाणून घ्यायचा असेल सविस्तर आणि अचूक, तर मला वाटते आता आपण सर्वांनी व्हिडिओ सुरुवातीपासून इथं शेवटपर्यंत पाहायला हवा. व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहत असताना जिथं आवडेल तिथं लाईक करा, जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहतो इथं सतत. मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ आणि सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची अपडेट की आता जूनच्या 1 तारखेनंतर देशात प्रचंड वाढणार सोयाबीनची विक्री. पण जूनच्या 1 तारखेनंतर देशात असं काय घडणार की ज्याच्यामुळे जूनच्या 1 तारखेनंतर देशात सोयाबीनची विक्री ही प्रचंड वाढणार. आणि महत्त्वाचा प्रश्न की जूनच्या 1 तारखेनंतर जी सोयाबीनची विक्री वाढणार याचा सोयाबीनच्या दरावरती जूनच्या 1 तारखेनंतर मग कशा पद्धतीने परिणाम होणार. चला तर मग या सर्व प्रश्नांची जाणून घेऊयात या ठिकाणी सविस्तर आणि अचूक उत्तरे. जर आपण सर्वांनी पाहिलं तर यंदाच्या वर्षी मान्सून हा तब्बल 11 दिवस अगोदर या ठिकाणी आपल्या पावन मायभूमीमध्ये दाखल झालाय. जो मान्सून दरवर्षी 7 जूनला येत असतो तो मान्सून यंदाच्या वर्षी 26 मेलाच अवतरला आहे. याच्यामुळे सगळीकडे जे आहे तर मित्रांनो पाणीच पाणी झाले आणि किंबहुना यंदाच्या वर्षी आपली जी पेरणी आहे ती वेळेच्या अगोदर होताना दिसू शकते. आणि मान्सून लवकर दाखल झाल्यामुळे कास्तकार बांधव आता मोठ्या प्रमाणात आपल्यापाशी शिल्लक असणारं उरलं सुरलं सोयाबीन की जे सोयाबीन खत बियाणाच्या खरेदीसाठी अत्यंत आवश्यक आहे त्याची विक्री आता करण्यास सुरुवात करत आहे. ही विक्री आपल्याला जूनच्या 1 तारखेनंतर मोठ्या प्रमाणात वाढताना दिसणार आहे. मग आपल्या मनात प्रश्न उद्भवतो की जर विक्री मोठ्या प्रमाणात वाढली तर याचा परिणाम जूनच्या 1 तारखेनंतर सोयाबीनच्या दरावरती कशा पद्धतीने होऊ शकतो.
तर लक्षात घ्या मित्रांनो, जूनच्या 1 तारखेनंतर ही सोयाबीनची विक्री वाढली तरी सोयाबीनच्या दरावरती फार परिणाम होणार नाही, कारण एकीकडे सोयाबीनची विक्री वाढणार परंतु दुसरीकडे पेरणीसाठी खुल्या बियाणाची म्हणून सोयाबीनची मागणी वाढताना दिसणार, म्हणून गोष्टी या ठिकाणी बॅलन्स आउट होणार. याच्यामुळे सोयाबीनचा बाजारभाव काय वाढणार पण नाही आणि घटणार पण नाही. परंतु जर सोयाबीनच्या बाजारभावात सुधारणेचा वाव जर विचारला तर तुम्हाला या ठिकाणी सांगू इच्छितो की जूनच्या 1 तारखेनंतर जर नाफेडची सोयाबीन विक्री बंद झाली, म्हणजे सरकारची सोयाबीन विक्री बंद झाली, तर 100% सोयाबीनच्या बाजारभावात सुधारणा होऊन बाजारभाव पातळी ही 4500 प्रति क्विंटलपर्यंत पोहोचू शकते. अशा परिस्थितीमध्ये मग सोयाबीन विक्रीचा विचार करत असाल तर तुम्हाला सांगतो 41 ते 44 पातळी तुम्हाला भेटू शकते. इथं तुम्ही सोयाबीनची विक्री करायला हरकत नाही, ज्यामुळे आपला फायदा होईल, कारण भविष्यात सोयाबीनचा बाजारभाव वाढण्याची शक्यता जास्त दिसत नाही. भविष्यात जेव्हा केव्हा तुम्ही सोयाबीनची विक्री कराल तेव्हा ओरिजिनल पावती घेऊन ठेवा, ज्याच्यामुळे तुम्हाला भावांतर योजनेचा भविष्यात लाभ मिळू शकतो. भविष्यात देशातील बाजारात सोयाबीनची दर पातळी ही कशी राहणार याच्याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी कृपया पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. व्हिडिओ आपणास आवडला यामुळे व्हिडिओस लाईक करा, इतर कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहतो इथं सतत. शेतकरी मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आपला मित्र उदय लाड अशाच पद्धतीनं नवीन व्हिडिओ घेऊन हजर होत राहील. तोपर्यंत सर्व शेतकरी मित्रांचे, कास्तकार बांधवाचे व बळीराजाचे आजच्या व्हिडिओत मानतो मी मनापासून खूप खूप आभार.